Vishwashanti Darshan या यूट्यूब चॅनलला 4 वर्ष पूर्ण होत आहेत. हे यूट्यूब चॅनल अनेक दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे. ते का ते सांगतो. विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराडांच्या संकल्पनेतून हे सुरू झालेलं चॅनल आहे. डॉक्टर कराडांचा विश्वव्यापी असा विश्वशांतीचा विचार हा सर्वश्रुत आहे, पण यूट्यूब हे वैज्ञानिकदृष्ट्या इतकं पुढे असलेलं माध्यम अध्यात्म सांगण्यासाठी वापरणं ही कल्पना फार कमी जणांच्या मनात येऊ शकते. त्यातले एक म्हणजे डॉक्टर विश्वनाथ कराड. आणि एवढंच नव्हे तर मुकेश शर्मांसारखे इतके सक्षम क्युरेटर या चॅनलला लाभलेले आहेत. 4 वर्षांपूर्वी हे माझं भाग्य की हा चॅनल जेव्हा सुरू झाला तेव्हा मी या चॅनलशी असोसिएट झालेला होतो. युवा कट्टा, पुन्हा डॉक्टर कराडांच्या मनातूनच आलेली ही संकल्पना. युवा कट्टा या कार्यक्रमाचे मी सूत्रसंचालन करायचो आणि तेव्हासुद्धा अनेक अनेक नवयुवक म्हणजे आमच्या पिढीची मंडळी, त्यांचे पालक, अगदी आबालवृद्ध प्रत्येकासाठी हे साजेसं चॅनल असल्यामुळे सगळेजण आवर्जून तो कार्यक्रम पाहायचे, त्याच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवायचे. आता 4 वर्षात त्या कार्यक्रमाने फार वेगळा आणि मोठा आकार घेतलेला आहे. त्या अख्ख्या चॅनलनेच विश्वशांती दर्शनचं आताचं स्वरूप, त्याचा सबस्क्रायबर बेस हा फार फार मोठा झालेला आहे. आणि हे फक्त कन्सिस्टंट आणि सक्षम कंटेंट दिल्यानेच होऊ शकतं. उगाच कोणी येऊन चॅनल सबस्क्राईब करत नाही. तर मी फक्त युवकांनाच नव्हे तर यूट्यूब वापरणाऱ्या प्रत्येकालाही विनंती करतो की तुम्ही जर आत्तापर्यंत विश्वशांती दर्शन हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, त्याचे नोटिफिकेशन्स चालू केले नसतील तर जरूर ते करा. कारण अतिशय जीवनावश्यक आणि आयुष्यात मोलाची भर घालणारा असा कंटेंट प्रत्येक आठवड्याला MITचे फार सक्षम लोक एकत्र येऊन तो कंटेंट क्रिएट करून त्याच्यावर टाकत असतात. तर या चॅनलला शुभेच्छा देण्याएवढीही माझी पात्रता नाही, खरं तेवढा मी मोठा नाही, पण खरंच माझ्या सांगण्याने जर काही फरक पडत असेल आणि काही लोकांपर्यंत हा चॅनल पोहोचू शकणार असेल तर ते मला निश्चितच करायचं आहे. त्यामुळे सगळ्यांना विनंती की 4 वर्षाचं झालेलं हे मूल आता जे इतकं मोठं झालं आहे आणि इतकं समृद्ध झालेलं आहे, त्याला नक्की सबस्क्राईब करा. Vishwashanti Darshan YouTube channel.